आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं सटाणा बसस्थानक आवाराच्या बाहेर शासनाच्या विरोधात आंदोलन करत भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन छेडण्यात आलंय. बागलाण तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीनं राष्ट्रीय महामार्गावरील बसस्थानकाच्या बाहेर ST बसच्या जुलमी भाडेवाढीच्या निषेधार्थ आंदोलन जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे आणि शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलंय. यावेळी शासनाने ST बसची जुलमी भाडेवाढ केलेली आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडणारी भाडेवाढ आहे. शासन विविध योजना जाहीर करत असतानाच दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांच्या खिशातून विविध मार्गाने पैसे काढण्याचे काम करत आहे. यामुळे भाडेवाढीच्या निर्णयाचा निषेध करत असून शासनाने लवकरात लवकर ही भाडेवाढ मागे घेऊन गोरगरीब जनता आणि विद्यार्थ्यांना दिलासा न दिल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शहर संघटक राजन सिंग चौधरी, डांग सौंदाणे सरपंच रवींद्र सोनवणे, लक्ष्मण सोनवणे, शरद शेवाळे, कारभारी पगार, सुमित सोनवणे, पंकज ठाकूर, युनुस मुल्ला, शेखर परदेशी, पप्पू शेवाळे, विक्रांत पाटील, राजू जगताप, मंगलसिंग जोहरी, अमोल पगार, संदीप सोनवणे, सुनील गायकवाड, नंदू सोनवणे, तारिक शेख आदींसह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.